निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
अ, मी पुण्यावरून बोलत आहे, पण मी नाव नाही सांगणार.
हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ना.
हो हो आहे माझ्याकडे नाव तुमचं.
हां, ते त्या दिवशी फोन केलेला पण ते अनुभव अर्धाच राहिला.
हां.
तर मी मला वाटतं ते नेटवर्क नव्हतं वाटतं.
हो, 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 हो. तो आता पोस्ट होईल तो.
ओके, ओके.
एवढ्या दोन दिवसात पण.
ओके.
हां, हां, हां. पण तरी तुमचं बरंच होतं ना बाकीचं अजून सांगायचं.
अच्छा तर अ, ते हां, हां. बरोबर, बरोबर. तर आता केलं चालेल का ताई अनुभव शेअर?
हां. बोला, बोला ना. हो, हो. कुणाल दादा ना तुम्ही?
हां, तर नंतर हो, बरोबर पुण्यावरून बोलतो ताई.
पुण्याहून बोलताय. हां, हां, हां.
हां, तर काय झालं ताई नंतर नाही का मी तुमचे ते व्हिडिओ बघून अ, दादाच्या मठात जायचा विचार केला.
अच्छा. हां, हां.
आणि जाऊन अ, नंतर जाऊन आलो. पण नंतर नाही का मी सेवा ना काहीच करत नव्हतो. की मग ते विचार खूप हे होते ना, की म्हटलं की काय होतंय, काय नाही.
अच्छा. हां.
कारण की आताची पिढी कशी एवढी विश्वास नाही ठेवत.
हां, हां. नाही ठेवत. अगदी बरोबर.
<chuckles> तर मी हां, तर मी नंतर नाही का म्हटलं की नाही जाऊ दे. पण तुमच्या व्हिडिओमध्ये ना प्रत्येक जण असं म्हणतं की सेवा केली तर अ, त्याला मेवा भेटतो आणि कामं होतात आपली वगैरे, वगैरे नाही का.
बरोबर.
असं मी खूप खूप ऐकलं आणि तुम्ही असं प्रत्येकच म्हणतात की सेवा केलीच पाहिजे.
हां, हां, हां. हं.
सेवानीच आपले अ, जे काही मार्गी लागतात कामं वगैरे. तर मी म्हटलं की अ, ठीक आहे बघू काय होतंय काय नाही.
हां.
आणि मग अ, मी म्हटलं की ठीक आहे बघू सेवा कधी आपल्याला जमते, काय नाही जमते.
हां, हां.
म्हणलं क कधीतरी करू असं मी असा विचार करत गेलो. फक्त नाही का फक्त अ, दिवस असे नाही का हे करत गेलो की हा बघू, हा बघू करता-करता पण अ, फक्त मी दादांनी मला दोन दोन-तीन सेवा दिल्या.
हां, हां. हां, हां. अच्छा. हां.
आणि मग मी म्हटले की अ, जी सोपी आहे ती करून बघूया. <chuckles> मग मी गणपती सेवा चालू केली.
अच्छा. हां.
आणि अ, दादांनी मला अजून एक ते ह्याची कर्जमुक्तीची सेवा होती ती दिलेली आणि अ, ते त्याच्यामध्ये अजून एक अ, हे पण आहे संकटमोचन सेवा.
अच्छा. हां, बरोबर.
हां, तर ते असं म्हणताय की गणपती सेवा आणि संकटमोचन सेवा हे दोन्ही एकत्र करायचे आहे.
हो, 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 हो.
तर संकटमोचन सेवाला खूप वेळ लागतो म्हणून मी नाही का सेवा सेवा चालूच नाही केली.
हां, हां.
आणि मी म्हटलं बघू नंतर काय होतंय काय नाही. मग नंतर मला ना दत्त जयंतीला दादाच्या मठात जायचं होतं पारायणसाठी.
अच्छा. हां, हां.
अ, मी म्हटलं की नाही काही करून मला जायचंय. म्हणजे मी आता जिथे राहतो तिथे माझ्या बाजूला मठ आहे.
हां.
पण मी म्हटलं की हां आणि दोन पण आहेत ताई, एक सूस रोडला आहे आणि एक पाषाण रोडला आहे.
हां.
एकद एकदम जवळ आहे दोन्ही मठ.
अच्छा. हां. अरे वाह!
पण नंतर मी म्हटलं हां, पण तरी मी म्हटलं की नाही मला जायचं तर दादाच्याच मठात जायचंय. दादाच्या जवळ मला पारायण करायचंय.
हां, हां, हां.
मग अ, माझे घरचे म्हटले की इथे पण स्वामी, तिथे पण स्वामी, कुठेही पारायण केलं काही प्रॉब्लेम नाही.
सारखंच. बरोबर आहे.
हां, हां. पण माझंही ना असं मन हे होत नव्हतं की नाही मला दादाकडेच जायचंय.
हां, आपली श्रद्धा असते. हां.
<chuckles> हां, बरोबर.
बरं.
मग घरचे म्हटले की नाही ते खूप लांब आहे. इकडनं दीडशे किलोमीटर आहे. कसं करणार एवढं? वरतून नऊ दहा दिवस राहणार, खाणं-पिणं कसं करणार?
हां.
मी म्हटलं नाही ते हां, पण ते शेवटी घरच्यांना विश्वास बसत नव्हता ना.
हां, तिकडे सगळी सोय आहे म्हणा. <chuckles> नाही, नाही. बरोबर, बरोबर.
आणि आता कसं सोशल मीडियामुळे खूप व्हायरल होतात ना व्हिडिओ की हे बाबा फसवतात, ते बाबा फसवतात, हे करतात, ते करतात.
हो, हो. हां, हां, हां. बरोबर.
आणि मी <chuckles> मी आहे ना ताई, तुमचे व्हिडिओ आहे ना, मी मम्मीला नेहमी सांगायचो हे व्हिडिओ बघ, ते व्हिडिओ बघ, तरी म्हणजे नाही का विश्वास बसत नव्हता मम्मीला आणि माझ्या भावाला.
अच्छा. हां, हां.
मी म्हटले की ते म्हटले की बघ तुला जायचंय तर तू जा. मी म्हटलं असं घरचे म्हणताय म्हणजे बघू काय होतंय काय नाही.
हां, हां.
मग दादाच्या मठात जाण्याच्या आधी ना ताई घरी ना भांडणं झाली, इतकी भांडणं झाली ना जोरात.
हां. हां.
अं, मला जायचं होतं दादाच्या मठात एकोणीस तारखेला, कारण की वीस तारखेला आपलं पारायण चालू होतं बरोबर.
अरे बापरे! हां, हां, हां. बरोबर.
आणि मला एकोणीस तारखेला इकडनं निघायचं होतं आणि अठरा तारखेला भांडणं झाली घरी. आणि इतकी भांडणं झाली की म्हणजे नाही का माझं आणि भावाचं भांडणं झाले आणि आमचं असं होतं की अं, म्हणजे मारामारीच होणार होती आमच्या दोघांची, इतकं भांडणं.
अरे बापरे! हं. अरे बापरे!
मम्मी त्याला समजवते, मला समजवते. नंतर मी म्हणलं की नाही मला जायचंच आहे वगैरे वगैरे. म्हणजे भांडणं नाही खूप मोठी झाली.
हं, हं.
मग नंतर मी म्हटलं की आता मला ना, मग मी म्हटले खाली आलो, खाली आलो आणि अशी गाडी काढली आणि मग विचार करायला लागलो मनात मनात, काय स्वामी मला उद्या दादाच्या मठात जायचं आणि आज घरी अशी परिस्थिती, मी कसं जाणार.
अरे बाप! हं. हो, बरोबर आहे.
तर मला तेवढा त्यांना हा तर मला ना तेवढं काही मला एक आठवलं, ते आपलं तुमचं व्हॉट्सअपला ग्रुप नाही का, त्यामध्ये ना एकाने ना दादांचा नंबर शेअर केलेला.
हो, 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 हो.
तर मी म्हटले की प्रदीप दादांचा नंबर तर लागत नाही बरोबर.
हां, बरोबर. बरोबर.
तर त्यांनी ना एक दुसरा नंबर शेअर केलेला, त्यांचे दादाचे सेवेकरी आहे कोणतरी, त्यांचा नंबर होता.
अच्छा, हां.
तर मी म्हटलं की काय करू काय करू, मी त्यांना फोन लावला, त्यांना सांगितलं, मी म्हणलं मी खूप टेन्शन मध्ये, मी खूप डिप्रेशन मध्ये गेलोय, मला काही सुचत नाही, काय कळत नाही, तुम्ही मला सांगा, मला उद्या दादाच्या मठात यायचंय.
हं. हां. हां, हां.
आणि मी त्यांना म्हणजे माझी त्यांची ओळख काय नाही, पण त्यांना मी खूप काय बोललो माझ्या मनातलं.
आई गं! हां, हां.
मग ते मला इतके समजून सांगितलं त्यांनी, जसं काय म्हणजे नाही का मी त्यांना खूप आधीपासून ओळखतोय.
हां, हां.
मला त्यांनी सांगितलं की दादा काय टेन्शन घेऊ नका, तुमचं सगळं नीट होणार.
आई गं! हां.
म्हणजे आपण नाही का एखाद्या जवळच्या व्यक्तीला सगळं बोलतो, तसं मी त्यांच्याशी बोलत होतो.
हां, तसं.
म्हणजे मला कळतच नव्हतं मी त्यांच्याशी काय बोलते. आणि मग मला ना खूप खूप इतकं समजून सांगते दादाची सेवेकरी, इतकं समजून की दादा ते मला म्हणते हे बघा तुम्हाला स्वप्नात येऊन दादाने सांगितलं ना पारायण करायला इकडे, मग तुम्ही काही टेन्शन घेऊ नका दादा, तुम्ही घरी जावा, तुम्ही शांतपणे झोपा, दादांना आणि स्वामींना निवेदन द्या आणि सांगा तुम्हीच काय ते ह्याच्यातनं मार्ग काढा.
आई गं! हां. बरं. अगदी बरं. हां. बरोबर, हां.
तर मी म्हटलं मला त्यांनी त्यांनी ना ताई मला ना म्हणजे खूप समजवलं, पण तरी माझ्या डोक्यात तेच की काय मार्ग निघणार का, काय होणार नाही, उद्या मला जायचं आणि आज घरी परिस्थिती अशी, कारण की घरी भांडणं झाली तर कसं चार पाच ते दिवस जाणार ना थोडं व्यवस्थित व्हायला मॅटर.
हं, हं. हां. अगदी बरोबर.
पण मी म्हटलं की बघूया, दादा दादांच्या सेवेकरीने मला सांगितलं तर मी एकदा प्रश्न बघतो स्वामींना आणि दादांना सांगतो.
बरोबर. हं.
मग मी घरी गेलो, एक दोन तास गाडीवर फिरलो ताई बाईकवर ना आणि गेलो असं एकदम याच्यामध्ये रागातच दादांना स्वामींना म्हटलं, दादा प्रदीप दादा तुम्ही लोकांचे एवढे हे करता, तुम्ही लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, तुम्ही लोकांचे स्वप्नात येऊन मार्ग दाखवतात, तुम्ही तुम्ही माझ्या स्वप्नात आले आणि मला सांगितलं मठात येऊन पारायण कर, आणि दादा आज परिस्थिती बघा घरी काय आहे, जर तुम्ही खरोखर तुम्ही स्वामींच्या रूपात असेल असं खूप चिडलेलं होता, इतकं चिडलेलं ना मी मग नंतर मी तर दादांना पण असं म्हणत मला म्हणलो, दादा तुम्ही खरोखर तुम्ही जर खरोखर या जगात असतील ना तर तुम्ही काहीतरी मार्ग काढतील ना स्वामी.
हां. हां, हां, हां. आई गं! हां. हां, हां. हां. अरे बापरे! हां, हां, हां. हां, हां.
आणि ताई मग नाही का असं रात्र झालेली, मी दादांना म्हणलो आणि स्वामींना म्हणलो आणि झोपून गेलो.
हं.
ठीक आहे.
हां, हां.
आणि सकाळी उठून बघतो ना ताई, तर माझी मम्मी आणि माझा भाऊ मठात जायला माझी बॅग भरत होते.
हां. अय्या! भाऊ पण?
हा, जो भाऊ माझी त्याची रात्री भांडणं झाली ताई, इतकी भांडणं झाली, तोच भाऊ माझी मम्मी बरोबर गोष्टी करतोय की त्याला मठात जायचंय, तो कसं करणार काय करणार.
<chuckles> अय्या! <chuckles> हं.
मी बघून ना ताई अक्षरशः मी गेलो आणि दादांना आणि स्वामींना हात जोडून बोललो, मला माफ करा, मी खूप उलट बोललो तुम्हाला, दादा आणि प्रदीप प्रदीप दादांना आणि स्वामींना तुमची माफी मागतो मी, मला माफ करा माफ करा.
<laughs> <laughs> हं, हां. <chuckles>
आणि नंतर मी उठलो, फ्रेश ब्रिश झालो. माझा भाऊ मला म्हणतो तुला जायचंय ना मठात. मी बोललो बाप रे.
हां. <laughs>
म्हणजे काही मिनिट काही तासाचं ताई जे वातावरण असं होतं आणि दा हा दादांनी स्वामींनी इतकं छान वातावरण केलं घरी, मी एकदम हेच झालो.
अ, तर ते इतकं छान होऊन गेलं. <laughs> आई गं!
मग मी इतकं खुश झालो, मठात जायचं मठात जायचंय. मग माझा जो भाऊ माझ्याशी रात्री बोलत नव्हता, आमची भांडणं झाली, तोच भाऊ मला खाली सोडायला आला.
हां.
मला म्हटलं काय लागलं तर मला फोन कर.
अरे वाह! अरे बापरे!
बघा ताई.
शेवटी बघा.
आणि हा आणि आता कसं आहे, मी इकडनं निघालो ना आमच्या इकडनं पुण्यावरनं, तर दादांचा मठ आहे ना एकशे साठ किलोमीटर आहे.
अच्छा, हां.
तर मी म्हटलं आपण काय गाणी ऐकतच जातोच बरोबर. आणि मग मी म्हटलं काय एक काम करूया, आता तुमचे एवढे अनुभव आहेत ऐका ऐकत जाऊया, थोडं अजून एनर्जी येईल, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटेल.
बरोबर. हो, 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 हो.
मग मी आहे ना जवळ नाही म्हटलं तर इकडनं जातात पाच साडेपाच ला घरातनं निघालो आणि अडीच तास मी दादांच्या मठात बाईकवरनं
हं, हं. काय? बापरे!
एकशे साठ किलोमीटर ताई.
एकटेच?
हा मी एकटाच निघालो.
अरे बापरे! हां, हां.
मी खूप एक्साइटमेंट होती ना, दादांना बघायचंय आणि स्वामींचं दर्शन घ्यायचंय आणि आपल्याला पारायण करायला जायचंय.
हो, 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 हो.
ते जे नंतर काय होईल ते बघितलं जाईल, पण जायचं कसंही जायचं बस एवढंच.
बरोबर. <chuckles> कमाल.
मग मी म्हटलं की एवढं मोठं ताई पहाड असं मध्ये आलेलं, ते दादांनी स्वामींनी आपलं एकदम पहाड एवढं एकदम इझिली बाहेर काढलं, तर आपल्याला काही टेन्शन नाही.
हं. बरोबर.
मग ना ताई मी गेलो दादांच्या मठात गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग तिकडे ते झाली.
खरं आहे, खरं आहे. हं.
आणि मग स्वामींना एकच निवेदन केलं की आज मी आता इथे पारायणला आलोय, दिवस मी मठात आहे, जे काय काळजी घ्यायची तुम्हीच घ्या.
हां. बरोबर.
आणि ना आणि ताई तुम्हाला सांगतो, मी आहे ना आजारी होतो आणि दोन दिवसापूर्वी ना मला ना खोकला सर्दी वगैरे झालेला. स्वामींना एवढंच मी म्हटलं की इथे आता कसं राहणार काय राहणार तुम्हीच काळजी घ्या बस.
अच्छा. हं.
ताई तुम्हाला सांगतो, मी दादांच्या मठामध्ये गेलो, मी दादांच्या मठात नऊ ते दहा दिवस होतो, मला सर्दी खोकला काहीच नाही.
हां, हां. हं, हं.
म्हणजे बघायला गेलो ताई, मी जे गोळ्या गेलो ते पण गोळ्या नाही खाल्ले.
काय? बापरे!
हा ताई, मी एकही गोळ्या खाल्ल्या नाही.
अरे वाह!
आणि मी मी बोललो ना, मी मी कोणाच्या जवळ आहे, दादांच्या आणि स्वामींच्या जवळ आहे, तर मला काही टेन्शन नाही, काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
बरोबर.
आणि तुम्हाला सांगतो ताई, माझ्या गोळ्यात ना मी परत रिटर्न घेऊन आलो, खाल्ल्याच नाही मठात.
<laughs> कमाल.
आणि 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 ताई ना म्हणजे तुम्हाला सांगतो इतकी मजा केली ना मठामध्ये, म्हणजे मला असं वाटतच नव्हतं की मी कुठे आलोय, काय आलोय. म्हणजे माझ्या घरचे टेन्शन मध्ये राहायचे की हा दुसऱ्यांच्या इथे गेलाय, कसं राहणार, खाणं-पिणं कसं करणार, काय करणार.
अय्या. हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
ताई म्हणजे आम्ही पारायण म्हणजे आणि पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी तर म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी कोण ओळखीचे झाले नाही.
हां. हां, हां.
पण नंतर सगळे ओळखीचे झाले ना सगळे दादा ताई वगैरे सगळे आणि दादाचे जे काही सेवेकरी सगळे एकदम ओळखीचे झाले चांगले.
हं. हो, हो, हो. हां.
इतकं छान वाटायला लागलं ना ताई पारायणच्या वेळेस मठामध्ये पारायण करताना.
अरे वाह! किती मस्त.
आणि ताई तुला सांगतो अ, रात्री अ, साडे दहा अकराला आम्ही झोपायचो आणि सकाळी ना आम्ही सगळे पाच साडेपाचला उठायचो आणि मठातली जे काही काम असायचे आम्ही तसे करायचो आणि मग नंतर पारायणला सगळे बसायचे ना, मग नाश्ता बिष्टा वगैरे म्हणजे इतकं छान वाटत होतं ना ताई, म्हणजे असं मला वाटतच नव्हतं की मी कुठे दुसरीकडे आलोय.
हां, हां. हं. हां, हां, हां. हो, हो. खरं आहे. हां. <laughs>
हा, मला वाटतच नव्हतं. आणि स्पेशली म्हणजे दादांना म्हणजे नाही का आपण आपण दादांबद्दल जोपर्यंत आपण समोरून जोपर्यंत दादाला बघत नाही तोपर्यंत आपले माइंड मध्ये ना फक्त निगेटिव्ह विचार येणार.
हां. बरोबर, बरोबर.
तर आहे ना दादा ताई असतात ना इतकी काळजी घेतात, कोणी छोटा मुलगा असू मोठाही मुलगा असू वयस्कर असू सगळ्यांना एवढे रिस्पेक्ट देतात.
हो. सगळ्यांना सेम. खरं आहे, खरं आहे.
बापरे, म्हणजे मी तर बघून म्हणजे एवढा हे झालो की म्हटलं नाही दादा खरोखर एक वेगळीच व्यक्ती आहे.
हं.
म्हणजे खरोखर म्हणजे दादा असे आहेत ना किती कुठेही म्हणजे काय कामानिमित्त बाहेर गेले ना मठात ना आल्यानंतर नाही का यायचे आणि पहिले लोकांना बघायचे आपले सेवेकरी आपले जे आलेत लोक आहे ना जेवतायत बिवतायत.
हो, हो. हां. हं.
आणि ताई बघा आता तुमच्याशी मी बोलतोय फोनवर बोलतोय आता आणि माझ्या समोर ना एक व्हाईट कलरची कार चालली, त्याच्या मागे ना स्वामींचा मोठा फोटो आहे आणि त्याच्या मागे लिहिलंय भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हं. अरे वाह! बघा. <laughs> कमाल आहे की नाही?
<laughs> हा, आणि मग आहे ना ताई मग मी आहे ना मी खूप खूप दादाला ऑब्झर्व करत होतो, कारण की मी दादांबद्दल जस्ट स्टार्टिंगला ऑक्टोबरला ताई मठात गेलो ना दादांच्या, त्यावेळेस मी दादांबद्दल इतकं निगेटिव्ह विचार करत होतो, इतकं निगेटिव्ह विचार करायचो, कारण की आजकालची पिढी पहिली गोष्ट म्हणजे ह्यावर विश्वास नाही ठेवत आणि म्हणजे विश्वास बसणं खूप हे लागतं.
हां, हां, हां. हं. हां, खरं आहे.
आणि दादांचं एक वाक्य आहे की जो कोणी मठाच्या कमान पास करतो त्याचे सत्तर टक्के प्रॉब्लेम सुटलेले असतात.
हं. हो, हे बरोबर आहे.
हा ताई, आणि नंतर नाही का मी म्हटलं मग आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील की नाही होतील ते तर नंतर ती गोष्ट आहे, स्वामींना दादाला माहिती, पण आपण जे करतोय ते व्यवस्थित मार्गी लागलं पाहिजे ना. आपण कुठल्या म्हणजे आजकालचे बाबा वगैरे लोक हा आजकालचे बाबा बिबा कसे त्यांच्या फायद्यासाठी फसवतात बिसवतात.
वाईट मार्गाला नको जायला. हां. हां, तसं नाहीये इथे.
तुम्ही हा तर मी म्हणजे त्या टायमिंगला ऑक्टोबर महिन्यात माझे विचार होते असं. मग आता ताई मला कोणी विचारलं ना की मला प्रॉब्लेम हे आहे ते, मी पहिले सांगेल तुला तुम्ही पहिले जावा दादांच्या मठात, एक रुपया खर्च येत नाही ताई, एक रुपया.
हं. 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 हो.
मी म्हणजे नाही ना बघितलं मी खाणं पिणं राहणं पिणं सगळं फ्री आहे.
हं, हं.
काही काय दादा ताई दादा लोक तर ताई दोन दोन तीन तीन महिने दादाच्या मठात राहतात
हो, हो.
बघा, म्हणजे कोण एवढं करतं ना आजकालच्या याच्या टायमिंग मध्ये.
नाही, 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 नाही. खरं आहे.
तर मी म्हटलं बापरे, म्हणलं खरं दादा ग्रेट आहे. म्हणजे दादा जोपर्यंत ताई जोपर्यंत सगळे सेवेकरी जेवल्याशिवाय दादा जेवत नाही.
ग्रेट आहेत. हां. नाही. हो.
म्हणजे बघा, आणि असं पण नाही म्हणजे नाही का आम्ही विचार करतो दा- असं की आता सगळे सेवेकरी जेवले बिवले म्हणजे आता दादा जातील मस्त घरी बी जेवून बिवून परत येतील. ताई जे सेवेकरी जेवतात तेच दादा जेवतात, आणि ते पण खाली ते खालीच बसून.
हां. हो. हो, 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 हो.
म्हणजे खरं दादा म्हणजे ग्रेट आहे. म्हणजे इतकं मी दादाच्या बद्दल त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ताई ज्यावेळेस गेलो तेव्हा एवढं निगेटिव्ह होतं, आणि आज तोच मुलगा ताई दादाबद्दल एक म्हणजे इतकं पॉझिटिव्ह त्यांनी घेतलं दादाला, म्हणजे खूप मी तर <laughs> खूपच मग खूप मजा केली ताई, खूपच.
हो. <laughs> किती छान.
म्हणजे दादा दादा म्हणजे नाही का आपण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस ताई हे करतो ना दा- म्हणजे ज्यावेळेस दादा मठाच्या आतमध्ये असतात ना तेव्हा दादा दादा नसतात, खरंच स्वामी.
हं, हो. बरोबर.
मला तर दोन तीन वेळा जाणवलं दादा स्वामीच असतात.
हो, खूप छान दादा.
आणि हा आणि ना एक मिनिट अजून सांगतो ताई, अं, नंतर नाही का हे झालं काय बोलतात ते मला आहे ना अं, म्हणजे मी असं ना आ- कसं व्हायचं पारायण वगैरे झाल्यानंतर ना ताई ते अं, हवन कुंडाचा कार्यक्रम असायचा मंदिरामध्ये मठामध्ये.
हां. हां, बोला. हो, हो, हो. बरं.
आणि नंतर नाही का दुपारी चार वाजता ना अं, पालखी निघायची.
हं. हां.
पालखी झाल्यानंतर ना ताई मठामध्ये ना अं, म्हणजे सगळे जमायचे आणि ना अं, दादा आपल्या समोर असे उभं राहून बोलायचे.
हं.
आणि मग मी ना मनातल्या मनात असं म्हटलं की मला पण आपला अनुभव शेअर करायचा आहे की मला म्हणजे नाही का सगळेजण बोलतात की बोलत होते की काही ना काही छोटे मोठे अनुभव शेअर करत होते.
हां, हां. हं, हं. हं.
तर मी म्हटलं की मला पण अनुभव शेअर करायचा आहे, पण मला स्वतः दादानी बोलवलं पाहिजे, मग मी असं स्वतःहून हात नाही वरती करणार.
हां, हां.
तर मी असं जरा थांबलेलो, असं साईडला थांबलेलो आणि दादा आहे ना असेच हा बघत होते तिकडे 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 लोकांना बघत होते.
हां. हां.
आणि नेमकं दादानी मला ना आवाज दिला, ए बाळा, ए दादा तू इकडे, तू इकडे, तुझा अनुभव सांग, तू कसा आला मठामध्ये, तू तुझा छोटासा अनुभव सांग.
हं, हं. अय्या!
मी म्हटलं बापरे, मी फक्त जस्ट विचार केला ताई आणि दादानी मला बोलून घेतलं सगळ्यांसमोर.
हं. आ.
मी ताई म्हणजे आता माझ्या हाताचे ना असे रोंग हात असते ना हे काटा लाव या अंगाला.
हं. आई गं!
म्हणजे म्हणजे जे मुवमेंट आहे ना ताई, म्हणजे आता जे बोलते ना ते वेगळंच असतं दादाच्या समोर.
हो, हो.
आणि मग खरं मी ना असं फक्त मनातल्या मनात विचार करतोय, दादा मला समोर बोलून घेतलं आणि मी म्हणतो बोललो की दादा तुम्ही माझ्या स्वप्नात आले आणि मला तुम्ही पारायणसाठी मठात बोलून घेतलं, एवढंच मी सांगितलं.
<chuckles> हां.
मला अजून बोलायचं होतं पण नंतर मी म्हटलं की नाही दादा समोर थोडं घाबरत होतो बोलायला.
हां.
आणि मग नंतर <laughs> आणि नंतर नाही का ताई मी बोललो आणि मग माझं झालं ठीक आहे ताई.
अरे, अरे! हं. हां.
नंतर अजून एक एक छोटासा अनुभव होता मठातला, पण ते मी ना हे झालं विसरून गेलो, तो खूप छान होता अनुभव.
हां.
मे बी मला वाटतं विसरून गेलो.
नाही सांगा ना उद्या वगैरे तुम्हाला आठवेल ना, तेव्हा फोन करा हां, मी शेअर करते.
हा चालेल चालेल. पण मला ना ताई मला हा मी जाता एवढं सांगतो ताई, प्रदीप दादा म्हणजे आता आतापर्यंत नाही का म्हणजे मी दादांबद्दल असं नाही की म्हणजे खूप ऐकलेलं की प्रदीप दादा प्रदीप दादा, पण स्वतः जाऊन आलो ना ताई तेव्हा कळतं दादा कोण आहे.
हं. हं, हं.
खरं ताई, खरं दादा.
खरंच, खरं, खरं.
हा ताई आठवलं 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 आठवलं. एक मिनिट घेतो ताई.
हां, हां.
काय झालं, मी तुम्हाला बघा मगाशी म्हटलं की मी दादानी मला दोन तीन सेवा दिली, मी त्यातली एक सेवा करत नव्हतो, बरोबर?
हां. हो, हो, हो. बरं.
आणि मी दादांनी काय सांगितलं, जे पारायणला बसले त्यांचे काय प्रश्न उत्तर असेल आपण घेऊ, पण जे बाहेरचे असेल त्यांचे नाही घेणार, पण जे मठा पारायणला बसले त्यांचे आपण घेऊ.
हां, हां. हां.
तर मी म्हटलं की ठीक आहे.
हां.
मग काही लोक जात होते, तिसऱ्या का चौथ्या दिवशी माझा नंबर लागला आणि मी ना मठात गेलो आणि दादांना मी काय म्हणजे चिठ्ठी फक्त दिली आणि दादांना फक्त एवढंच म्हटलं, दादा तुम्ही मला जे लास्ट टाइम सेवा दिलेल्या ना त्यात मी सगळे करतो, फक्त एक सेवा करत नाही.
हां. हं. हं, हं.
आणि डायरेक्टली दादा समोर मला काय म्हणणार का, संकटमोचन सेवा चालू करा तुम्ही लवकरात लवकर.
हां. हां. अय्या!
म्हणजे ताई ताई मी तीच सेवा चालू केली नव्हती आणि तीच सेवा दादा म्हटले आता लवकरात लवकर संकटमोचन सेवा चालू करा.
<laughs> अय्या!
म्हणजे बघा ताई दादाला किती कळतं, मी स्वतः शॉक झालो.
कळतं. बापरे!
आणि ना ताई मी दादाला एवढं पण विचारलं, दादा तुम्ही कसं पकडताय मला काहीच कळत नाही, आता तुम्ही संकटमोचन सेवा चालू करा लवकरात लवकर.
<chuckles>
मी म्हणलं बापरे, म्हणजे ते दादांनी ना ते मुवमेंट खूपच एकदम वेगळंच होतं ताई.
हां. कमाल. हां, हां, हां.
म्हणजे ना ताई आपण म्हणजे दादांना सगळं कळतं, खरं आहे.
कळतं. हो, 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 हो.
पण मी म्हणलं की काय बोलतोय काय नाही, चला ते तुम्ही कमी, मी बराच वेळ घेतला, बाकी सेवेकरींना पण अनुभव शेअर करत असेल ताई.
हो ना, येतायत फोन.
आणि स्पेशली स्पेशली ताई तुम्हाला खूप खूप thank you. आमच्यासारखे जे लोक असतात म्हणजे माझ्यासारखे असे किती असतील जे डिप्रेशन मध्ये जातात, त्यांना काय कळत नाही, मार्ग शोधत नाही.
<chuckles> हो, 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 हो.
आणि आज ताई तुमच्या कृपेने तुम्ही स्वामी, तुम्ही म्हणजे शेवटी स्वामींनी तुम्हाला पाठवलं, पण ताई तुम्ही इतकं छान काम करतात ना, म्हणजे खूप खूप ताई.
हो, त्यांच्याच <chuckles>
म्हणजे नाही का एक वेळा ना माणूस म्हणजे फक्त असं थोडक्यात सांगू शकतो की हे करते ते कर, पण ताई तुमच्यामुळे आज कितीतरी लोकांचा संसार, कितीतरी लोक डिप्रेशन मधून बाहेर आले असतील तुमच्या कृपेने.
हो, हो, हो. आहे. हे खरं आहे. कृपा नाही, ही स्वामींचीच कृपा आहे आणि स्वामींनीच बुद्धी दिली ही सगळी.
म्हणजे एक एक बरोबर ताई, मी तुमचे अनुभव बघून आणि तुमचे एवढे अनुभव ऐकून ऐकून म्हणजे मी स्वतःला आज एवढं म्हणजे हे करतोय, फील करतोय की तीन चार महिन्यापूर्वी मी कसा होतो आणि आज मी कसा आहे.
हं. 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 हां. अजून तुमची प्रगती खूप छान होणार बघा.
खूप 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 ताई तुम्हाला thank you so much. तुम्ही एवढं चांगलं काम करतायत ना, म्हणजे ते तुम्ही जे, आणि पहिली गोष्ट म्हणजे नाही का तुम्ही समोरच्या व्यक्तीला समजून घेतात काय म्हणतोय, त्याला काय सांगायचंय.
<chuckles> हां.
म्हणजे तुम्ही ना म्हणजे मी बघितलं ना की म्हणजे तुमचे खूप व्हिडिओ बघितले मी, म्हणजे एक एक तासाचे, दीड दीड तासाचे, दोन दोन एक दीड दीड तासाचे ना ताई ते पण अनुभव मी ऐकले.
हां. हो, हो.
तुम्ही इतकं समजून सांगतात ना, म्हणजे समोरच्या व्यक्ती आपल्या ओळखीचा नसतो, पण तरी ताई तुम्ही त्यांना इतकं फ्रेंडली घेतात, इतकं छान समजवतात, म्हणजे ऐकून नाही का खूप बरं वाटलं.
हां. हां. <chuckles>
म्हणून मी म्हटलं की मला पण अनुभव आता शेअर करते, म्हणून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला ताई.
नाही, नाही. Thank you, thank you. खूप छान.
ओके चल, हो ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां. हं, श्री स्वामी समर्थ दादा.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.